महाराष्ट्रातील सर्व केंद्र शासनाच्या कार्यालयामध्ये जसे की राष्ट्रीयकृत बँका, विमा कंपन्या, रेल्वे, टपाल, दूरध्वनी सेवा, मेट्रो व इतर सेवा मराठी भाषेचा सक्तीने वापर करण्यात यावा असे निर्देश राज्य सरकारने नुकत्याच एका परिपत्रकाद्वारे दिले आहे. हे परिपत्रक 27 मे रोजी जारी करण्यात आले असून याची अंमलबजावणी होत आहे की नाही याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांवरती देण्यात आली आहे. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की केंद्र शासनाच्या त्रिभाषा सूत्रानुसार मराठीसह हिंदी व इंग्रजी या तीन भाषांचा वापर सर्व कार्यालयांमध्ये आवश्यक आहे. या अनुषंगाने संबंधित कार्यालयांची त्यांच्या दर्शनी भागात त्रिभाषा सूचना फलक लावणे आणि स्वयंघोषणापत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मराठीचा वापर होत नसल्याच्या तक्रारी वाढल्या. मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा असून महाराष्ट्र राजभाषा कायदा 1964 नुसार तिचा सर्व सरकारी व्यवहारात वापर केला जाणे अपेक्षित आहे. मात्र विविध केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये मराठीचा वापर होत नसल्याच्या तक्रारी सरकारला वारंवार प्राप्त होत होत्या. विशेषतः राष्ट्रीयकृत बँका, रेल्वे, मेट्रो, विमानतळ, गॅस आणि पेट्रोलियम सेवा केंद्राबाबत अशा तक्रारींची नोंद झाली आहे. या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना ही जबाबदारी दिली आहे की त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील केंद्र सरकारच्या सर्व कार्यालयांकडून निर्धारित नमुन्यात स्वयंघोषणापत्र घेतले पाहिजे. तसेच पालकमंत्री किंवा लोकप्रतिनिधींच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकांमध्ये या कार्यालयांच्या प्रमुखांना आमंत्रित करून त्रिभाषा सूत्रांची अंमलबजावणी सुनिश्चित केली जावे असे आदेशात नमूद केले आहे. बँकांमध्ये आता मराठी बंधनकारक. राज्यातील अनेक बँकांमध्ये, खास करून मुंबई आणि ठाणे परिसरातील अनेक सार्वजनिक बँकांमध्ये मराठीचा वापर केला जात नसल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. मनसेसह विविध संघटनांनी यावर आंदोलने देखील केली होती. स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांसारख्या बँकांमध्ये मराठी भाषेचा अभाव जाणवत असल्याचे निदर्शनास आले होते. आता सरकारच्या नव्या परिपत्रकानुसार या बँकांना मराठीचा वापर सक्तीने करावा लागणार आहे. रेल्वे, मेट्रो व इतर सेवा देखील मराठीसाठी बांधील. राज्यात केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या इतर सेवा जसे की रेल्वे, मेट्रो, मोनोरेल, विमानसेवा, गॅस वितरण केंद्र, पोस्ट ऑफिस आदींनाही त्रिभाषा धोरणानुसार मराठी भाषेचा वापर करणे बंधनकारक राहणार आहे. मराठी ही आपल्या अस्मितेची भाषा आहे. केंद्र सरकारच्या कार्यालयामध्ये तिचा वापर होणे हे केवळ कायद्याने अपेक्षित नाही, तर ते आपल्या संस्कृतीच्या सन्मानासाठी आवश्यक आहे. राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय मराठी भाषेला न्याय देणारा असून त्याची प्रभावी अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुमच्या परिसरातील केंद्र शासनाच्या कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा योग्य वापर होतोय का? कुठे कुठे मराठीचा अभाव जाणवतोय? खाली कमेंटमध्ये तुमचा अनुभव आणि मत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.